नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही बघताय पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच न्यूज सध्या टीव्हीवरती झळकते, ती म्हणजे ताम्हिणी घाटातला अपघात. ताम्हिणी घाटामध्ये अपघात झाला, 6 जणांचा मृत्यू झाला. अंदाजे वय 21, 22, 23, 24, 25च्या आसपासमधली ही मुलं होती आणि खूप भयानक हा अपघात घडलेला आहे. असं समजलं की हा अपघात रविवारी संध्याकाळी झालेला आहे आणि हे मृतदेह 3 दिवसानंतर सापडले. म्हणजे काय वेदना झाल्या असतील त्या त्या क्षणाला त्यांना अपघात होताना. 500 फूट दरीत गाडी कोसळणे म्हणजे किती भयानक अपघात असेल. डोळ्यासमोर ते चित्र आणा, समजेल तुम्हाला काय स्थिती असेल त्यावेळेची. अपघात होताना 500 फूट दरीत गाडी कोसळली आणि त्या 6 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे आणि हे मृतदेह 3 दिवसांनी सापडले. ते पण ड्रोनद्वारे चेक केल्यानंतर थार गाडीचा एक भाग कॅमेरामध्ये चमकला, त्याच्यामुळे ते मृतदेह हाती लागले. नंतर ते शक्यच नव्हतं मृतदेह हाती लागणं, अजून खूप वेळ गेला असता त्याच्यामध्ये. काय वेदना होत असतील त्या आईवडिलांना की डोळ्यासमोरची ही मुलं 22-25 वयातली 6 मुलं जात आहेत, किती भयंकर त्यांना वेदना होत असेल, काय म्हणत असेल त्यांचा जीव. त्यातला तर एक मुलगा साहिल मोठे नावाचा एक मुलगा होता. त्याच्या मोमोजच्या 3 गाड्या होत्या पुण्यामध्ये. त्याच बिझनेसवरती त्यांनी गेल्या वर्षी एक फ्लॅट घेतला होता आणि 20 दिवसापूर्वीच त्याने थार गाडी घेतली होती. काय त्याची स्वप्न होती आणि एका क्षणात सगळ्या स्वप्नभंगूर झालं त्यांचं आयुष्य, स्वप्नभंगूर एका क्षणात. देव करो पुन्हा अशी कुठलीच घटना घडू देऊ नये, देवाकडे विनंती करतो. ॲक्च्युली ही मुलं माझ्या घरापासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती राहतात. माझ्या घरापासून खूप लांब पण नाही आहेत, 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती राहतात. काय वेदना होत असतील त्या घरच्यांना. खरंच संध्याकाळचा प्रवास नक्कीच टाळा मित्रांनो. संध्याकाळी प्रवास करणं खरंच जोखमीचं आहे ते आणि घाट रस्ता असेल तर नक्कीच टाळा. खूप भयंकर परिस्थिती आहे अपघाताची. आणि ताम्हिणी घाट म्हणला तर खरंच खरंच तुम्हाला विनंती करतो सर्वांना, अजिबात संध्याकाळचा प्रवास ताम्हिणी घाटात करू नका. खूप भयंकर असा अपघात घडला आहे. डोळ्यासमोरची पोरं गेली 20-25 वयाची. काय वेदना होत असेल हो त्यांच्या आईवडिलांना, किती त्रास होत असेल त्या सगळ्या गोष्टींचा. काय स्वप्न बघितले असतील आईवडिलांनी आणि हे झालं काय.
खरंच विनंती करतो तुम्हा सगळ्यांना, आणि मी स्वतः गाडीवरती फिरतो. आता मी पण स्वतः हेच ठरवलं आहे की नाही, संध्याकाळचा प्रवास अजिबात करायचा नाही. तो रस्ता सरळ जरी असला तरी अजिबात संध्याकाळचा प्रवास करायचा नाही. खूप भयंकर परिस्थिती आहे. परवाच तुम्ही बघितला, नवले ब्रिजला 9 ते 10 लोकांचा बळी गेला आहे एका ट्रकमुळे. खरंच ह्याच्यावरती लवकरात लवकर सरकारने सुद्धा अशा ताम्हिणी घाटामध्ये काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत. खूप भयंकर रस्ता आहे ताम्हिणी घाट आणि संध्याकाळचा प्रवास म्हणला तर काहीच खरं नाही. देव करो पुन्हा अशा घटना घडू नये. या सर्व 6 जणांना भावपूर्ण श्रद्धांजली.